yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मराठ्यांचं वादळ मुंबईत धडकणार, फटका कोणाला बसणार?
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आजवर 8 वेळा मोठी आंदोलने करून अजूनही मराठा समाजाची मोट बांधून ठेवणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाची हाक दिल्यामुळे ऐन सणासुदीमध्ये मराठा समाज चौताळून जागा झालाय. शेकडो वाहने आणि हजारो समाज बांधव काल दिवसभर तसेच मध्यरात्री आणि आज सकाळपासूनच Maharashtra च्या राजधानीत धडकू लागले आहेत. मुंबईच्या अरबी समुद्राला हे मराठ्यांचं वादळ धडकणार आहे. या आपत्तीवर मात कशी करावी याबाबत अनेक आराखडे बांधले जात आहेत. मराठ्यांना आरक्षण द्या, एका दिवसात उपोषण संपवतो, नाहीतर बेमुदत उपोषण करतो असा निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलाय. ऐन सणासुदीमध्ये आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर सरकारवर आलेले हे विघ्न दूर कसे करायचे याची चिंता फडणवीस सरकारला आहे. एकीकडे राज्यभरात पावसाचा धुमाकूळ आणि अतिवृष्टीचा फटका आणि त्यातच आता मनोज जरांगे पाटलांचा सरकारला झटका बसणार हे नक्की. त्यामुळे आज शासन काय निर्णय घेणार याची उत्सुकता शिगेला लागली. सोलापुरातील आजोबा गणपतीसमोर आज सकाळी भर पावसात अथर्वशीर्ष पठण. Solapur शहर पोलीस उपायुक्त विजय कबाडे म्हणाले, गणेशोत्सव प्रतिष्ठापना मिरवणुकीत 90% मंडळांनी डीजेचा वापर टाळला ही सकारात्मक बाब. सोलापुरात डीजे मुक्त मिरवणुका काढाव्यात या मागणीसाठी आज सात रस्ता, रंगभवन, डफरीन चौक ते चार पुतळा या मार्गावर शहरातील विविध शाळा आणि महाविद्यालय करणार मानवी साखळी. श्रीकांत शेटे, डॉक्टर आनंद चव्हाण, संतोष खेंडे, अजित सांगावे आणि शरण बसवेश्वर वांगी यांना Solapur विद्यापीठाकडून उद्या दिला जाणार क्रीडा पुरस्कार. Solapur शहरात आज सकाळी देखील रिमझिम पावसाची हजेरी, आणखी 3 दिवस पावसाचे.
गणेशाची स्वारी सोमाणी ह्युंदाई तुमच्या दारी. Upgrade to Exter CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध. करूया गणेशाचं आगमन ह्युंदाई कारसोबत. पत्ता सोमाणी ह्युंदाई, होटगी रोड, बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल 9225179301.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
सोलापुरात गणरायाचे झाले उत्साहात स्वागत. आता गौरी आगमनाची सुरू झाली जय्यत तयारी. सोलापूरची बाजारपेठ फुलली. मनोज जरांगे पाटील यांच्या उद्या मुंबईत होणाऱ्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी Solapur शहर आणि जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर मराठा बांधव आज निघणार. पंढरीच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमध्ये करण्यात आली गणरायाची प्रतिष्ठापना. गणेश चतुर्थीनिमित्त दर्शनासाठी पंढरीत भाविकांची मोठी गर्दी. आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात येत आहे 40,000 क्युसेक्स वेगाने पाणी, तर दौंडमधून उजनी 25,000 क्युसेक्स पाण्याची आवक सुरू. धरणातील पाणीसाठा 104%. अक्कलकोट तालुक्यातील डोंगर जवळगे तसेच काझी कणबस आणि सांगोला तालुक्यातील चिंचोली हे पाझर तलाव 100% भरले. Solapur जिल्ह्यातील लंपीचा आजार अजूनही संपेना. आजवर 2473 जनावरांना लंपीची बाधा, पैकी 72 जनावरांचा मृत्यू. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी Solapur जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा घेतला आढावा. ग्रामीण पोलीस दलाकडे आलेल्या फॉरेन्सिक व्हॅनचे करण्यात आले पूजन. गणरायाच्या आगमनामुळे बाजारपेठेत आनंदोत्सव. रिअल इस्टेट, ऑटोमोबाईलसह सर्वच क्षेत्रात खरेदी विक्रीची धूम. पुण्यातील दगडूशेठ गणपती समोर यंदाच्या वर्षी विक्रमी गर्दी करत 35,000 महिलांनी केले अथर्वशीर्ष पठण.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
कबुतरांचा मानवी आरोग्यावर काय परिणाम होतो याचा अभ्यास करण्यासाठी राज्य सरकारने नेमली तज्ज्ञांची समिती. आज सुरू झाले पर्युषण पर्व. 10 दिवस जैन धर्मियांच्या वतीने राज्यभर विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. Maharashtra राज्यस्तरीय पात्रता परीक्षा सेटचा निकाल शनिवार दिनांक 30ला जाहीर केला जाणार. राज्यामध्ये 1.15 कोटी शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणी. अहिल्यानगर प्रथम तर नाशिक दुसऱ्या स्थानी. शेतकऱ्यांना आपत्कालीन मदत मिळावी म्हणून या ॲपद्वारे ॲग्रीस्टॅक नोंदणी करणे गरजेचे आहे. 30 आणि 31 ऑगस्ट रोजी इंदापूर तालुक्यातील भिगवण येथील मलिकनाथ मठात होणार पारधी समाजाचे 2 दिवसीय संमेलन. उपमुख्यमंत्री अजित पवार, चंद्रकांत बावनकुळे, दत्तात्रय भरणे आदी मंत्री उपस्थित राहणार.
Kia, movement that inspires.
Manoj Jarange आंदोलनावर ठाम. जरांगे पाटील म्हणाले, तुम्ही गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नाही. खरेदी विक्री व्यवहारातील संभ्रम दूर करण्यासाठी आता महाभूमी या पोर्टलवर चॅटबॉट देणार नागरिकांना उत्तर. 7/12 उतारापासून फेरफार, मोजणी, ई हक्क, ई पीक यासह 273 प्रश्नांचा समावेश. ॲडव्होकेट मेहरोज खान पठाण, राज वाकोडे, नंदेश देशपांडे आणि रजनीश व्यास या नागपुरातील 4 वकिलांची मुंबई उच्च न्यायालयाच्या अतिरिक्त न्यायमूर्तीपदी करण्यात आली नियुक्ती. जम्मू काश्मीरमध्ये 100 वर्षांमध्ये झाला प्रथमच 24 तासात तब्बल 380 मिलीमीटर इतका पाऊस. वैष्णोदेवीची यात्रा थांबवली, 41 जणांचा मृत्यू झाल्याची नोंद. मुसळधार पावसामुळे पाकिस्तानमध्ये 300 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू, तर चीनमध्ये तब्बल 1.75 लाख कोटींचे नुकसान. जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशात झाले अतोनात नुकसान.